कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
तू इथे काय करतोस?
मी बोलावलं त्याला. मला वाटलं किमान लकीचं तरी ऐकशील तू.
लकीच आहे. अनबिलिव्हेबल आहात तुम्ही सगळे. जे खोटं बोलल्यामुळे तुम्ही वसुंधरांना वाईट टाकताय, तेच खोटं हा लकी सुद्धा बोललाय. मग त्याला स्पेशल ट्रीटमेंट कशासाठी?
कारण एकेकाळी ह्या बाईने मला सुद्धा छळलं होतं सर. हिने मला माझ्या घरापासून तोडलं होतं, माझ्या कुटुंबापासून दूर केलं होतं. अहो एवढंच काय, किती वर्ष हिने मला माझ्या पोटच्या मुलापासून लांब ठेवलं. मी इथे तुम्हाला फक्त सावध करायला आलोय सर. खूप मोठी चूक करताय तुम्ही.
लकी, नीट ऐक, कारण मी परत नाही बोलणार. तुमची जी काही हिस्ट्री असली तरी वसुंधरा आता आकाश ठाकूरची, आकाश ठाकूरची, आकाश ठाकूरची. आणि ही गोष्ट डोक्यात फिट करून घे. आणि माझ्या बायकोबद्दल वाईट बोललेलं सोड, वाईट नजरेने बघितलेलं सुद्धा मी सहन करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तू जरी बनीचा बायोलॉजिकल बाबा असलास तरी आता तो माझा मुलगा आहे, मी त्याचा बाबा आहे. नाच सोडतोय तुला, पण यापुढे विचार करून बोलत जा.
बाबा, बाबा,
हे पाणी.
गुड मॉर्निंग बाबा.
गुड मॉर्निंग बाळा.
तुला माहितीये, आज मी उठल्या उठल्या खूप मोठी स्माइल दिली.
ओ
हो, कारण की आता आपली फॅमिली एकत्र आली आहे ना.
किती राईट बोललास बाळा तू. आपली फॅमिली एकत्र आली.
आई, अहो काय करताय तुम्ही हे? शांत व्हा बघू.
तू बघितलंस? हा, बघितलं तुम्ही सगळ्यांनी? ती त्याची फॅमिली आणि मग आपण कोण होत त्याचे?
आई अहो,
किती वश केलंय माझ्या लेकाला, काळी जादू केली आहे त्याच्यावर.
जयश्री, काय बोलतेस तू?
नाहीतर मग आकाश असं वागला असता का कधी? हा, त्या बाहेरच्या बाईसाठी त्यांनी आई वडिलांना परक केलं.
अगं तो सारासार विचार करत नाही एवढंच, पण लवकरच त्याला त्याची चूक जाणवेल.
वेळ निघून गेल्यावर गुरुजींनी सांगितलं होतं ना, जोपर्यंत ती त्याच्या आयुष्यात आहे, मला माझा मुलगा गमवायचा नाहीये.
आई आई तुम्ही माझ्याकडे बघा. आई, तुमचं हे दुःख माझ्यापेक्षा अजून जास्त कोणाला कळू शकेल? त्या बाईमुळे आधीच मी माझं एक कुटुंब गमावून बसलोय. माझ्या आई बाबांना माझ्यापासून दुरावलंय, तिने माझं अख्खं आयुष्य बर्बाद केलंय. पण आई, म्हणूनच तिला मी तीच गोष्ट पुन्हा करू देणार नाही.
म्हणजे
आई, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? चौथा मुलगा म्हणता तुम्ही मला, त्या नात्याने मी तुम्हाला आज एक वचन देतोय. मी आकाश सरांना त्या बाईच्या तावडीतून सोडवेन आणि तुमच्याकडे परत घेऊन येईन.
खरंच असं करशील
तुमची शपथ. पण तुम्ही पण मला एक प्रॉमिस करायचा
का?
हे असं सतत रडून रडून स्वतःला त्रास करून घेणार नाही तुम्ही. प्रॉमिस.
बरं, मला आता निघावं लागेल.
अगं तू कुठे चाललायस?
आई, मला ऑफिसला जावं लागणार आहे. मोठ्या भावाबरोबर मला लहान भावाची पण काळजी घ्यायची आहे ना. आई, अखिलने काही नवीन प्रोजेक्ट घेतलेत हातात, ते सुद्धा स्वतःच्या जीवावर तो पूर्ण करणार आहे. <laughs> पण त्याला माझी गरज लागेल. पण तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, मी जिवंत असेपर्यंत हे घर तुटू देणार नाही. अरे रे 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 रे, काय अवस्था झाली आहे घराची. लकी शेठ, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी पडली आता. सगळं तुम्हालाच बघावं लागणार आहे. चला चला, खूप कामं पडली रे. <laughs> वसू, अरे नाही नाही नाही, the great Vasundhara Thakur of Thakur family. मुजरा स्वीकार करावा राणी सरकार, मुजरा स्वीकार करावा. क्षमा असावी राणी सरकार, आमचे लक्ष गेले नाही. आम्ही आमच्या विचारात जरा मग्न होतो म्हणून. पण तुम्ही काय पराक्रम गाजवलात. आहाहाहा, तुम्ही तर इतिहास रचला जणू इतिहास. वसुंधरा युगाचा उगमच झालाय बरे. काय तो तोरा डोक्यावर मुकुट घालून फिरता का तुम्ही आजकाल? वा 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 वा. राणी सरकार, अहो काय केले ते? तोडून टाकलेत घर, वाट लावून टाकलीत राज्याची. का बरे असे का वागलात तुम्ही? सांगा बरे या पामराला.
हे घर माझ्यामुळे नाही, हे घर तुझ्यामुळे तुटलंय. तू या घरात येऊन सगळ्यांना खोटं नाटं सांगून सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकलीस आणि त्यामुळे तुला पाप लागल्याशिवाय राहणार नाही.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.